नमस्कार, सुमन गोट फार्म दुधेबावी. आज आमचे तात्या अ, ह्यांचे मेंढर आहेत आणि आता पोलीस भरतीमध्ये ह्यांचा एकुलता एक मुलगा अ, पोलीस झालेला आहे.
झाला.
अ, किती मेंढर आहेत काय आणि मुलाविषयी तुम्ही दोन शब्द आम्हाला सांगा, कारण कष्ट केलेलं वाया जात नाही.
सांगा की.
कारण मी बी एका अ, मेंढक्याचाच मुलगा आहे, कारण मी बी ह्यांच्याबरोबर पहिली मेंढरं लहानपणी राखलेलीच आहेत.
राखली राखली.
कारण जे आई वडिलांना माझ्या कष्ट केलं, आज तात्या कष्ट करतात, अ, हा चारा नेलेले आहेत.
आंबडे आंबडे कपडे पक्की आम्ही चारायला दिली.
तर अ, त्यांचा आता आनंद बघा चेहऱ्यावर, कारण अ, मुलगा भरती झाला, खूप कष्टातून त्यांना मुलाला शिकवलं. अ, कस काय मुलगा कितवीला असताना शाळेला कितवीला होता, कसा भरती झाला, त्याचं थोडं आम्हाला माहिती द्या आणि तुमचं मेंढराविषयी माहिती द्या. तुमचं लहानापासून आता पतोर कसं कसं मेंढरात तुमचं अ, चढ उतार आलं त्याबद्दल माहिती द्या.
बकरी बाबा राखत असताना त्याला म्हणलं बाबा मी बकरी राखतोय. आम्ही बकरी राखल्यानंतर तुला आपली शाळा शिकल्यानंतर तू कुठेतरी कामाला लागशील आणि ह्या बकरीच्या पुण्याने बकरीच्या पुण्याने तुला कुठेतरी त्याचा लाभ मिळेल बकऱ्याला.
हा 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 हा.
बकऱ्याचा लाभ मिळाल्यामुळे तुला तुला याचा फायदा होणार आहे.
हम्म.
आणि ही मी तू मी पहिली शाळा सोडल्यापासून पहिली शाळा सोडल्यापासून बकरी राखतोय.
हम्म. हम्म.
बकरी राखत राखत असं बरेच काळ गेलं.
हम्म.
त्याच्यात माझ्या दोन मुली आणि एक मुलगा, ही दोन मुलीची मी लग्न केली या बकरीची जीवावर.
हम्म. मे- म्हणजे मेंढर राखत राखत दोन मुलीची लग्न केली.
मेंढ राखत राखत दोन मुलीची लग्न केली.
हा.
परत मेंढ राखत राखत एक दीड एकर वावर घेतलं.
हा.
परत बकरी राखत राखत एक विहीर पाडली, एक विहीर पाडली.
वीर
परत त्याची एक पाईपलाईन दोनशे दोन हजार की दीड हजार फूट लांब नेली मेंढराच्या जीवावर.
अच्छा हा हा मेंढराच्या जीवावर. अच्छा.
आणि तुम्ही तुमची विहीर पाडली, त्याच्या वर विहीर पाडली म्हणजे हा पंधरकीत पंधरकीत ती धुंड्यापाशी तिच्या शेजारी एक विहीर पाडली जागा घेऊन.
हा म्हणजे आमच्या वीरच्या वर तुम्ही वीर पाडली. बरोबर बरोबर. हा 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 हा. हम्म हम्म हम्म.
तिथून मळ्यात पाईपलाईन आणून आपली त्याची
मागं सरका. हा
तेव्हा त्याची परत एक साडे तेरा लाख की चौदा लाखाची एक वावर घेतलं, एक अर्धा एकर वावर घेतलं.
हा हा.
परत आपले एक सीड दोन तीन लाखाचं मेंढराच्या जीवावर.
हे सगळं आपण मेंढराच्या जीवावर.
यात काही मला दुसरं मिळलं नाही.
हम्म.
मला काय रुपयाचं काय कुठे मी कामाला गेलो नाही.
बरं, आता मुलगा कसं काय भरती झाला, बरं त्याला तुम्ही कसं हे दिलं?
आता हा कोरोना झाल्यानंतर त्याला आमचा एक थोरल्या बंधूचा पोरगा आणि मोयो नितीनराव
हा थोरल्या बंधूच्या मुलाचं नाव काय?
नितीनराव आणि आता मुगट.
अच्छा मुगट. हा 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 हा.
हा तर नितीनराव पोरगा काय म्हणला, तात्या आता पोरगा आपल्याला हे कुठंतरी बाहेर टाकायला तर फायदा होईल याचा, म्हणून त्यासाठी की अकॅडमीला हा अकॅडमीला पोरगा चार वर्ष ठेवला.
अच्छा हा हा. हम्म. अकॅडमीला. हा. हम्म.
त्याला प्रत्येक महिन्याला बारा हजार रुपये भरू शकत होतो.
हा.
असे चार वर्ष त्याची म्या पूर्ण केली.
म्हणजे एका महिन्याला तुम्ही बारा हजार रुपये त्याला महिन्याला मेंढरा जेव्हा पैसे पोस्ट करायचे.
पोस्ट करायचं बारा हजार.
अकॅडमीला कुठं होता?
एका नळगुणला होता.
कुठं?
नळगुण नळगुण.
नळ- नळगुण.
हा, नळगुण नळगुण.
अच्छा, सलग चार वर्ष तो अकॅडमीत होता.
एक चार वर्ष अकॅडमी होता.
हा.
आणि ते चार वर्ष ठेवल्यानंतर तो परत माघारी आला इथं.
हा हा.
माघारी आल्यानंतर दोन वेळा ते तीन वेळा मिलिटरी तो भरती झाला.
म्हणजे मिलिटरीच्या त्या प्रोसिजर मध्ये तो अ, हा शेवट पत्र गेला.
जे- शेवट गेला. गेल्यानंतर त्याला ती त्याचं ती मेडिकल चालू झाल्यानंतर मेडिकलच्या पॉईंट मध्ये थोडासा तीन वेळा तो फायदा झाला.
अच्छा, मेडिकलच्या पॉईंट मध्ये निघायचं. अच्छा.
तो मलाच काय म्हणला, अरे पप्पा, आता माझं नोकरीचं कसं काय करू लागतंय?
हा. हा.
तर मी काय म्हणलंय बघ, आपण धीर धरायचा, धीर धरायचा, सोडायचा नाही.
धीर धरायचा, हा. हा.
आपल्या अंगात जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत आपण करत राहायचं.
हा. हा.
ज्या दिवशी तुझी ताकद संपल त्या दिवशी तिचा निर्णय आपली शेती आणि बकरी, ह्या बकरी आहे ती लक्ष्मी आहे आपली, ही लक्ष्मी कमी पडून देणारच नाही.
आणि आपली हा. हा.
तर तू बकरी सांभाळू शकतोस परत.
हा.
मग त्याला एक योगायोगाने कसं त्याचं नशीब उचकाल्यानंतर तो पोलीस भरतीला गेला.
हा.
गेला असा ठाण्याला गेला.
हा.
ठाण्याला गेला की मग काय त्याचं म्हण मीरा भाईंदरला.
मीरा भाईंदरला त्या त्या जिल्ह्याला त्यानं फॉर्म भरला थोडा.
फॉर्म भरला आणि फॉर्म भरून तिथं तो गेला.
हा. हम्म.
गेल्याबरोबर तो महाराष्ट्र पोलीस झाला.
हा. हा झाला झाला.
काय महाराष्ट्र पोलीस माझं ते अभिनंदन केलं त्यांनी आणि मला म्हणला, पप्पा, माझं एक नंबर काम झालं.
हा. हा.
त्याच्यामुळे मी त्याला सोबत
अं, तुम पोलीस झाल्यानंतर तुम्हाला कसं काय वाटतंय आता?
मला आता एकदम खुश वाटते आणि व्यवस्थित वाटते माझ्या
हा. म्हणजे आपल्या कष्टाचं चीज झालं जे आपण मेंढरा राखत होतो.
माझी जेव्हा बकरी राखत होतो, जी बकरी आतापर्यंत जी मी राखली, पहिली शाळा सोडल्यापासून बकरीच राखत आलोय.
हा.
मी दुसरं काही काम केलं.
आता आमच्या नानाची तुमची बकरी, परत पोपट नानाची बकरी, असे असं खांडवच आपला असायचं का हो?
चार पाच हजार आमचं खांडवा असल्यामुळं आम्ही ती बकरी राखत राखत आपलं ही आमची पोरं आणि नानाची पोरं ही दोन्ही, एक पीएससी झालं, एक पोलीस झालं, या बकरी जीवाव झालं.
हा. हा. हा.
याला काय नानाने सुद्धा की काय दुसरीकडे कुठं काय चोरी लबाडी कुठं काय तसलं केलं नाही.
नाही, नाही.
नुसती आपली बकरी राखणे कष्ट,
तुमची मेहनत आणि ह्या माऊलीचं आपल्याला पुण्य आहे.
पुण्य या बकऱ्याचं पुण्य लागल्यामुळं ती नानांची दोन पोरं सर्व्हिसला लागली आणि माझा बी पोरगा सर्व्हिसला लागलाय.
खरंच आता आमच्या नानांना तुम्ही म्हणताय, खरं तुमच्यासारखं कष्ट केलं, खूप कष्ट केलं.
त्याच्याबद्दल लय कष्ट केलंय. लय कष्ट.
कारण आपण जेव्हा दुष्काळ पडायचा, दुसऱ्याच्या गावाला जायचो, खुंट्याला बकरी, तेव्हा शेतकरी असं शिव्या देत आपल्या अंगावर यायचे.
खुंट्याला बकरी घेऊन जाणार. अहो, आणत होतो फोकाने.
आणत होतं, खाली घोण घालून आपण निघून जात होतो का हो?
नुसतं आणत होतं नाही, फोकाने आणायचं, शिव्या द्यायचं.
हा.
पण तसंच की बाबा आपली मुलं बारीक बारीक आहे ती, आपली कशी पोरं शिकली आणि आणि कशी पोरं आपली मोहरं जातील असं आमच्या डोक्यात टार्गेट होतं दोघाच्या.
शिकतील. हम्म. बरोबर.
म्हणून त्यांना आपल्या पद्धतीनं पोरं शिकवून शाळेला लावली.
हम्म.
तसं माझी बी पोर माझ्या डोक्यात होतं की माझ्या मुलींची दोन्ही लग्न हो, की आपला मुलगा कुठेतरी सर्व्हिसला लावावा अशी माझी इच्छा होती. पण माझी इच्छा पण
आता मुलाची फलटण मध्ये मिरवणूक निघली, आख्या आपल्या कष्टात चीज झाल्यासारखं वाटलं, जे गुलालात आपण रंगलो.
मी- अहो गुलाब म्हणजे हिथं काय ह्या जागेवर बकरी, ह्या जागेवर बकरी माझी होती.
आ- असा हा. बरं, तुम्हाला कळलं कसं की मुलाला, म्हणजे तुम्ही काय करत त्यावेळेस?
त्यावेळेस बकरीच राखत होतो मी इथं.
हा.
आणि इथं बकरी राखत असल्यामुळं मला ती चार जागी गाडी घेऊन आली.
हा. मुलं.
मुलं दोन, दुसरी चार चाकी गाडी घेऊन आली.
हा. हा.
माझ्या असा अंगावर अवतार मेंढरा पडला.
हा. हा.
त्यांनी मला चौघांनी उचललं, दोघा चौघांनी उचललं आणि दोघा चौघांनी उचलून माझी ती बकरी त्या जोडीदारावर देऊन मला गावात फलटणमध्ये नेलं.
हा. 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 हा.
चार चाकीत चार चाकीत फलटणमध्ये नेल्यावर तिथं मला त्यांनी खांद्यावर घेतलं आणि खांद्यावर घेऊन माझी त्यांना मिरवणूक काढली आणि माझ्या पोराची मिरवणूक काढली.
हा. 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 हम्म.
परत संध्याकाळी म्हणजे जाग्यावर जेवा जेवाय दहा बारा हजार रुपये जातील, काय तुम्हाला घालवायचे घालवा, देण्याची माझी लक्ष्मी आहे, काही काय कमी पडून देत नाही, तुम्हाला काय घालवायचं तेवढं घालू शकता.
हा. हा. घाला. हा, लक्ष. बरोबर. घाला.
ते
काय म्हणा, पण तुम्ही मुलासाठी दर महिन्याला बारा हजार पाठवत होता, पण मुलानं कष्टात चीज करून दाखवलं.
त्या एक नंबर काम केलं.
त्या त्या मुलाला सुद्धा मानलं पाहिजे आपण, कारण त्यानं बापाचा पैसा असा तसा उडवला नाही.
नाही त्यांनी नाही नाही त्यांनी एक नंबर का
कारण ते- एक नंबर म्हणजे त्याला माहित आहे का आपला बाप दिवस रात मेंढराच्या माग आहे, रातची दुरी दुरी आहे.
पाऊस म्हणाय पाऊस म्हणाय नाही, पाणी म्हणायचं नाही, वारा म्हणायचं नाही, ऊन म्हणायचं नाही, ताण म्हणायचं नाही, काही म्हणायचं नाही, सारखं बकरी राखीतच राहायचं.
हा.
राखीत राहिल्याशिवाय काय पर्याय नव्हता.
बरोबर.
आणि बकरी राखत राखत आपलं कसं आहे की ही आपल्याला डोक्यात होतं की पोर आपलं कुठं आपल्या वाणी बकरी राखू नये,
हा. राखून आपण जे कष्ट केलं, म्हणजे तुम्ही जे कष्ट केलं, आमच्या बापांना वडिलांना जे कष्ट केलं ते आपल्या मुलाच्या कष्ट वाटणीला येऊ नाही.
येऊ येऊ नये असं आमची एक भूमिका होती.
हा, हा, हा.
आणि ती आपली इच्छा पूर्ण झाली.
बरोबर आहे.
पूर्ण झाल्यामुळे आपल्याला काय अभिनंदन इतका पोरांचा वाटतो. आणि माझी इच्छा अगदी तुम्हाला साहेब न म्हणण्या सांगत माझी इच्छा पूर्ण झाली.
हा. हा.
मला उद्या जरी मरण आलं तरी अगदी मोकळ्या मनाने जाणार माणूस मी आहे.
नाही, नाही, बरोबर आहे.
मला काय टेन्शन नाही आता.
नाही काय नाही. आता मेंढर किती दिवस राखायची?
आता
आमच्या नाना का शेरड अजून राखायची, त्यावर अंगात ताण आहे तो.
नाही, मेंढर राखायची अशी राखायची मेंढर की या मेंढराने आपल्याला धनाची लक्ष्मी आहे आणि या मेंढराने आपल्या पोरांचं आणि आपल्या पोरींचं आपल्या पोरींचं आणि आपल्या पोरांचं यांनी कल्याण केलंय.
हा. धनाची लक्ष्मी आहे, बरोबर. आपल्या कुटुंबाचं, हा. हा.
जोपर्यंत आपल्याला होती ती बकरी की आपल्याला बाबा आज बकरी राखू वाटणार त्या दिवशी बकरी आपली विकायची, तोपर्यंत आपली बकरी हळूहळू सांभाळायची.
हा. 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 सांभाळायचं.
ह्याच्यामुळे आपल्याला जेवण जाते आपल्या आणि यांना दूध चांगलं मिळतंय, याच्यामुळे आपल्याला तीन टाइम जेवण मिळतंय आणि शरीराचा व्यायाम होतो, ह्याच्यापासून आपला रोग जळत नाही.
दूध चांगलं मिळतंय. मेंढरासारखं दूध आहे का माऊलीसारखं सांगा बरं. हा. आता मित्रांनो, अं, ह्यांची मेंढर आणि आमची मेंढर पहिली एकत्र असायची. बारावीत पोलीस भरती करत होतो त्यावेळी मला यांनी एक फॉर्म्युला दिला होता, गावाचा चिक.
बरोबर आहे का नाही?
Right right.
कसा खायचा ते तुम्ही थोडं सांगा. ते तुम्ही मी तुमचं ते जेव्हा आपल्या शेळीला मेंढ्या दूध नसतं तेव्हा मी ह्यांच्या फॉर्म्युलानुसार गव्हाची खात होतो, त्यामध्ये ताकद मिळते.
तिथं गव्हाचा चीक, ती गव्हाचा चीक असा करायचा की संध्याकाळचा बाबा आज सकाळचा काढायचा, ते आईला वाटायला लावायचा.
ती कुठंच नाही. हा. रात्री ती पाण्यात भिजत ठेवायचा.
हा, रात्रभर ते पाण्यात भिजत सकाळचा काढायचा, ते वाटायचा, ते निव ते ओरड्याव पाटा वाटून त्याचं ती निवळ्या करायचा, तयार करून गाळून घेऊन गाळून घेऊन ते बोगल्यात ठेवायचं आणि नंतर ते शिजवून
हा, आपल्या ते वाटणं ही असते काय म्हणते त्या वर त्या पाट्या वाटायचा चीक. हा, निवडा करायचा, गाळून घ्यायचा. हा हा, शिजवून अं, दुधात म्हणा पाण्यात म्हणा त्यात थोडं मीठ टाकून थोडं साखर टाकून.
कशा टाकून साखर टाकून ते खायचं.
हा
त्याच्यापासून शरीराला ताकद चांगली तऱ्हेने मिळते आणि शरीर टाईट राहतं.
हा.
म्हणून त्याची काय आपले दुसरं काय आजार नाही. खुरकी खोबरे दुधापेक्षा एकदम चीक उत्तम आहे तो.
मित्रांनो, ह्यांचाच फॉर्म्युला मी त्या काळात वापरला आणि मलाही म- खूप फायदा झाला. आज ह्यांची तब्येत बघा कशी आहे. आज तुमचं वय किती आहे सध्या?
माझं असेल पण साठ वय असेल.
साठ वय आहे बघा. तर मुलगा गेला का ट्रेनिंगला?
नाही अजून गेला.
अजून अं, बोलवलं नाही का?
आता ती म्हणते ती पंधरा तारखेला दिलाय, पण ती बोलावतील ना.
बरोबर बरोबर बरोबर
ती कशी आता त्याचं कसं आहे ते आपल्याला काय त्याचं काय आपल्याला नाही ही नाही.
बरोबर. मित्रांनो, अं, अं, तात्या आहेत आमचं, ह्यांचा एकुलता एक मुलगा, दोन मुलीचे लग्न ह्या मेंढराच्या जीवावर, मुलगा नोकरीला लागलेला आहे. कष्ट केल्याशिवाय ह्या जगात काही मिळत नाही. मुलानं चार वर्ष अकॅडमी केली, प्रत्येक महिन्याला बारा हजार रुपये यांना मेंढरा जीवा मुलाला दिलं, घर संसार केला. आणि मुलांना सुद्धा, त्यांच्या मुलाचं नाव काय?
अजित.
अजित. अजितनं सुद्धा त्याच्या कष्टाचं चीज करून दाखवलं आणि आपल्या वडिलाची कॉलर आज गावामध्ये टाईट केली.
टाईट केली.
आज मेंढर राखणारे किती मुलं ह्या ह्या वर्षी पोलीस भरती झाली ती?
फलटण ह्या मेंढरा राखणाची पोरं कमीत कमी चार ते पाच पोरं यांना चालू मिठीत भरती झाली. आणि ह्याच्या आधी
बघा मित्रांनो, फक्त मेंढर राखणार आहे धनगर समाज आमच्या गावामध्ये भरपूर आहे.
आणि आणि गावात आम्ही मेंढरेवाल्यांनी कमीत कमी आमची बकरीवाल्यांची पोरं आता नाही म्हटलं ना तरी पंधरा ते सोळा पोरं आता चालू मी त्या बकरीवाल्याचीच फक्त लागली ती.
हा. हा. हा.
तेव्हा परवाशी गावात मी गेलो.
हा.
आता गावात गेले हरी पाटील ते आमचं ते काय सप्ताह बसलाय.
हा.
तेव्हा ते सप्ताह बसलाय तेव्हा एक जणी मला म्हणला, आला तू सप तू बकरी बी राखतोय, सप्ताह करतोय आणि तू गजी करतोय आणि तू लेझीम करतोय.
हा. हा.
अरे म्हणलं तसं नाही दादा, माझ्या जोपर्यंत अंगात रगात आहे तोपर्यंत मी काही करू शकतो.
हा.
मला फक्त काय करायचंय की आपल्या जीवाची शरीराची तब्येत चांगली व्यायाम केल्यामुळं आपली तब्येत तब्येत चांगली राहते, जेवण त्याला मजबूत जातं आणि मजबूत झोप येते.
हम्म, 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 हम्म.
जर आपण गावात बसलो, टायमाला बसलो तर आपल्याला जेवण मिळणार नाही टायमाला, आपल्याला व्यवस्थित झोप लागणार नाही, आपण गोवा खाय शिकणार, आपण तंबाखू खाय शिकणार, आपण दारू प्याय शिकणार, आपण काहीतरी करत शिकणार, भांडणं करणार, पुन्हा सगळं शिव्या घालणार.
बरं, असू दे, जाऊ दे ते गावचं त्या सोडून आपल्याला फक्त एवढा अभिमान आहे की आपल्या मेंढरवाल्याची मुलं पोलीस भरतीत कशात ना कशात नोकरीला लागलेली आहेत.
नाही नाही पीएससी झाली.
कारण तुमचं कष्ट आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे. कारण आज आपला बाप किंवा आमचं वडील सकाळी उठल्यापासून रात्री झोपस झोपसपर्यंत किती जेव्हा तगमग करतात, कारण हे बघितल्यामुळे मुलं सुद्धा आपली वाया जात नाही.
नाही नाही नाही, मुलं चांगल्या तऱ्हेने शिकली बरं का, आणि चांगल्या तऱ्हेने त्यांनी नावं कमावली. पोरांनी चांगल्या तऱ्हेने नावं कमावली आणि नावा गावाची कामं ही एवढीच आहे ती, दुसरं काही नाही. अशी गावात किती पोरं खेळती ती किती आहे ती, पण फक्त बकरीवाल्याचीच का पोरं शिकली? कारण त्या बकरीवाल्याचा आणि त्या बकऱ्याचा एक तेरी लक्ष्मी आहे, ती धन दिल्याशिवाय कधी राहणार नाही.
हम्म. हम्म.
ह्याचा सांभाळ केला ना, उगाच मन आहे बाळमाची बकरी राखा, ज्या त्याची सेवा करा त्याला मेवा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तसाच ही बकरी राखल्यामुळं ही लक्ष्मी आणि ती लक्ष्मी एकसारखे, ह्याचा मेवा मिळणारच.
बरोबर.
ह्याचा सेवा के
बरोबर. मित्रांनो, असेच आपल्या ह्यांना कष्ट केलं, त्यांच्या कष्टात चीज झालं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.